सभासद बखरीमध्ये पुढे असा उल्लेख आहे की पंताजी गोपीनाथ गडावर जातात आणि महाराजांची भेट घेतात. भेटीमध्ये त्यांच्यात आणि महाराजांच्यात चर्चा होते. त्यानुसार एक दिवस आड दुसऱ्या दिवशी भेटायचं ठरतं. महाराजांनी गडाखाली उतरायचं आणि खानाने त्याच्या गोटापासून पुढे यायचं असं त्यामध्ये ठरतं. त्यानुसार पंताजी गोपीनाथ गडाखाली माचीवर जातात आणि खानाची भेट घेतात आणि त्याला सर्व हकीकत सांगतात. खान सुद्धा तयार होतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी महाराज भेटीसाठी आलिशान शामियाना उभा करतात. शिवाय ते नेतोजी पालकरांना निरोप देतात आणि त्यामध्ये सांगतात की खानाची भेट घेतो, फते करतो, गडावर येतो आणि इशारत देतो. इशारत होताच आपण खानाच्या सैन्यावर चालून या. सोबतच ते मोरोपंत पिंगळे व अन्य निवडक लोकांना गडाखाली झाडीत लपून बसायला सांगतात व इशारत होताच खानाच्या सैन्यावर चालून जायला सांगतात.
कणकण रुद्र बनला शिवरायांचा.